Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी ढोबळी मिरचीची नवीन अशी रेसिपी पाहणार आहोत. नेहमीची तीच तीच ढोबळी खाऊन सर्वांनाच कंटाळा येतो, तर या पद्धतीने नक्कीच करून बघा. तर बघा, गॅसवरती एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी एक ते दीड पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या अंदाजे कमी किंवा जास्त करू शकता. तेल तापलं की यामध्ये आपण एक चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. तेलामध्ये मोहरी छान आपल्याला तडतडून द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की लगेचच एक चमचा आपल्याला जिरे घालून घ्यायचं आहे. जिरेसुद्धा आपल्याला तेलामध्ये छान असं फुलून द्यायचं आहे. तर पाहू शकता, जिरे आणि मोहरी छान फुलून दिलेली आहे. तर यामध्ये अगदी थोडंसं हिंग घालून घेऊया. हिंग घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर हिंग असेल तरच घाला किंवा नाही घातलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर इथे तीन ते चार हिरव्या मिरच्या मी कट करून घेतल्या होत्या, त्यामध्ये घालून घेऊया. तुम्ही याऐवजी पेस्ट वापरली तरीसुद्धा चालेल आणि जर तुम्हाला कमी तिखट हवं असेल तर एक ते दोन मिरच्या घातल्या तरीसुद्धा चालतील. तर बघा, मिरची छान इथे तेलावरती आपण परतून घेतलेली आहे. आता यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा मी बारीक असा कट करून घेतलेला आहे. कांदासुद्धा आपल्याला तेलावरती फास्ट गॅसवरतीच परतून घ्यायचा आहे. अगदी वेगळी रेसिपी आहे, याआधी तुम्ही कुठे पाहिली देखील नसेल आणि कधी केली देखील नसेल, त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे मला कमेंट करून सांगायला नक्कीच विसरू नका. तर बघा, कोथिंबीर घालून घेतलेली आहे फोडणीला मी इथे आणि कांदा आपल्याला पुन्हा इथे परतून घ्यायचा आहे. जास्त देखील परतायचा नाही, अगदी थोडासा ट्रान्सपरंट झाला की कांदा आपला परतलेला आहे. तर बघा, अर्धा चमचा इथे मी हळद घालून घेतलेली आहे आणि एक चमचा इथे मी किचन किंग मसाला घातलेला आहे. जर तुम्ही किचन किंग मसाला घालणार नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे गरम मसाला वगैरे घातला तरीसुद्धा चालेल. दोन मीडियम आकाराचे उकडलेले बटाटे घेतले आहेत मी. अगदी वेगळी रेसिपी आहे, तुम्ही विचारसुद्धा केला नसेल ही रेसिपीचा, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका त्या आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. तर बघा, बटाटा आपण छान कुस्करून ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे मसाल्यामध्ये. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि छान असा बटाटा आपण मिक्स करून घेऊया. तर ही भाजी आपल्याला इथे जास्त देखील परतत बसायची नाही आहे, पुढं आपल्याला याची अजून एक प्रोसेस करायची आहे, त्यामुळे अगदी थोडीशीच भाजी आपण मिक्स करून घेतलेली आहे, म्हणजे मसाला छान बटाट्यामध्ये मुरला पाहिजे. तर बघा, थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि गॅस इथे मी आता बंद करून घेतलेला आहे.
कोथिंबीर घातली की आपल्याला भाजी पुन्हा छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता हे एका साईडला ठेवून आपण ढोबळी मिरची कट करून घेऊया. तर इथे आपण भरलेली ढोबळी करत नाही किंवा ढोबळीची भजी करत नाही किंवा रस्सा भाजी देखील करत नाही. खूपच वेगळी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर बघा ढोबळी इथे मी अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे आणि ज्या आतमधल्या बिया असतात त्या आपल्याला इथे सर्व काढून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे जी कोणती ढोबळी असेल किंवा लहान असेल किंवा मोठी असेल, कोणतीही ढोबळी या रेसिपीसाठी चालणार आहे. तर बघा अशाच पद्धतीने ही दुसरीसुद्धा ढोबळी मिरची मी इथे कट करून घेतलेली आहे. ही रेसिपी तुम्ही पाहुणे आल्यावरती सुद्धा बनवू शकता किंवा काही स्पेशल ओकेजन असेल त्या टायमाला सुद्धा बनवू शकता. खूपच झटपट आणि खूपच चविष्ट लागते, त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करून बघा. आणि अगदी कमीत कमी साहित्यामध्ये तयार होते आणि दिसायला तर खूपच छान दिसते. तर बघा अशा पद्धतीने स्लाइस इथे मी कट करून घेतले आहे. एक इंचाला थोडंसं कमी आपल्याला ह्याची स्लाइस करून घ्यायची आहे. अगदी जास्त देखील जाड करू नका, नाही तर शिमला मिरची आपली ही शिजणार नाही. त्यामुळे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणेच तुम्हाला ह्याचे स्लाइस करून घ्यायचे आहेत. तर बघा अगदी अशाच पद्धतीने सर्व स्लाइस मी इथे करून घेतलेले आहेत. आता हे उरलेले आहे ते तुम्ही दुसऱ्या भाजीला किंवा नूडल्स किंवा कशाला देखील वापरू शकता. तर बघा सर्व स्लाइस इथे आपल्या एकसारख्या अशा करून झालेल्या आहेत. आता जी भाजी करून घेतली होती तीसुद्धा छान अशी थंड झालेली आहे. भाजी शक्यतो थंड करूनच घ्या किंवा हाताला नाहीतर हाताला तुमच्या भाजू शकतं. आणि चमच्याने अशा पद्धतीने अगदी दाबून आपल्याला ही भाजी भरून घ्यायची आहे शिमला मिरचीमध्ये. याचा आपल्याला पुढे काय करायचे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आपण ह्याची अशी ग्रेव्ही टाईप भाजी बनवत नाही किंवा तळून भजी देखील काढणार नाही, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. तर बघा अशाच पद्धतीने सर्व शिमला मिरचीच्या पीसमध्ये मी इथे हा बटाटा भरून घेणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी एकसारखा असा बटाटा आपण भरून घेतलेला आहे आणि दोन बटाटे लागले होते इथे मला आणि परफेक्ट असे ह्या दोन ढोबळी मिरचीला पुरलेले आहेत. त्या अंदाज अंदाजानुसार तुम्ही सुद्धा घेऊ शकता आणि दिसायला सुद्धा अगदी छान दिसतं ही रेसिपी, त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करा. तर चला आता पुढच्या रेसिपीसाठी वळूया आपण. तर बघा इथे गॅसवरती एक तवा ठेवलेला आहे मी तापत. तव्यावरती आपल्याला अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. अगदी एक चमचा इतपतच तेल घातलेलं आहे मी. या रेसिपीसाठी शक्यतो अगदी कमीत कमी तेलाचा वापर होतो. आता जे आपण भरून घेतलं होतं त्यावरती मी ठेवून घेते एक एक करून. अगदी कमीत कमी तेलावरती आपल्याला हे छान असं शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे.
तर बघा अशा पद्धतीने जे साईडला तेल गेलं होतं ते सुद्धा मी तवा थोडासा हलवून एकसारखं करून घेतलेलं आहे आणि मध्ये अगदी थोडंसं तेल घालून झाकण ठेवून ही एक तीन मिनटासाठी वाफ काढून घेतलेली आहे. अगदी मीडियम गॅसवरती आपल्याला ह्याची वाफ काढायची आहे, म्हणजे जी कडेची ढोबळी आहे तीसुद्धा छान अशी शिजली जाते. तर बघा एक साईड छान आपण पलटी करून घेऊया. अगदी खरपूस असा रंग आला पाहिजे, त्यामुळे तीन मिनटासाठी तुम्ही अगदी मीडियम गॅसवरती हे शिजून द्यायचं आहे आपल्याला. तर आता सर्व ढोबळी इथे मी ह्या पलटी करून घेणार आहे. शक्यतो अशा पद्धतीने चिमट्याच्या साहाय्याने जर पलटी केलं तर अगदी सहज पलटी होतं. जर चिमटा नसेल तर तुम्ही इथे कलथ्याने सुद्धा छान असं पलटी करू शकता. तर बघा सर्व ढोबळ्या पलटी करून झालेल्या आहेत. आता पुन्हा आपण अगदी थोडंसं तेल घालून घेऊया, म्हणजे जी पलटी केलेली साईड आहे ती सुद्धा छान आपली खरपूस अशाच पद्धतीने भाजून निघेल. तर बघा अगदी एक ते दीड चमचा इथे मी तेल घातलेलं आहे. आता पुन्हा झाकण ठेवून एक तीन मिनटासाठी मी वाफ काढून घेते. तर इथे पाहू शकता तीन मिनटं झालेले आहेत आणि आपली ढोबळी देखील छान अशी शिजलेली आहे. तर बघा अगदी छान असा रंग आलेला आहे दोन्ही साईडने सुद्धा. अगदी झटपट आणि अगदी वेगळी रेसिपी आहे. जर मुले शिमला मिरची खात नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांना नक्कीच देऊ शकता आणि खूपच आवडीने खातील मुले. आणि शिमला मिरची ही खूप जणांना आवडत नाही, तर अशा पद्धतीने केली तर नक्कीच सगळीच जणं आवडीने खातील. तर बघा सगळ्या ढोबळ्या आता मी इथे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर पाहू शकता छान अशा आपण ढोबळ्या प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.